हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे बुधवारचा. तर बुधवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. आज भाजी नाही केली, फक्त कालवणच केलं होतं. कालवण वांगं बटाट्याचं मस्त असं केलं होतं. तर भाजी वगैरे नव्हती केली आणि भात केला होता, वांग्याचं बटाट्याचं कालवण आणि चपाती. ते बघू शकता सुकं खोबरं गेल्या वेळेस आणलेलं ते एवढं उरलं होतं. तर मला काय कापायला किंवा किसून ठेवायला टाईमच भेटला नाही. तर जसं लागेल तसं काढत गेले. पण आता डब्यातून त्या दिवशी काढलं तर असं बुरशीसारखं झालं होतं. तर म्हणलं ते एवढं कसं आपण खोबरं फेकून द्यायचं ना, बुरशीसारखं झालं तर म्हणजे जस्ट त्यावेळेसच त्याला असं बुरशी लागली होती, वास वगैरे यायला लागला. कारण पावसामध्ये खोबरं जास्त दिवस टिकतच नाही त्याच्यामुळं. आणि मला भाजून किंवा किसून ठेवायला पण टाईम नव्हता, लक्षात पण राहिलं नाही आणि टाईम पण नव्हता, त्याच्यामुळे तसं केलं. आणि मग काल मग काढलं, परत एकदा धुतलं ते चांगलं आणि जे बुरा लागलेलं होतं आतमध्ये चमच्याने खरडून वगैरे काढलं, धुतलं चांगलं, सुकवलं, नंतर गॅसवरती थोडं भाजून घेतलं, म्हणजे खराब होणार नाही. गॅस गॅसवरती भाजून ठेवलं दोन्ही साईडने थोडं थोडं. आणि मग आता त्यातलाच एक तुकडा मी घेतला, म्हणजे एक तुकडा म्हणजे अर्धी छोटी वाटी होती घेतली मसाल्यासाठी. तर खोबरं चांगलं आहे, ज जास्त दिवस राहिलं असतं असं तर मग ते खराब झालं असतं, फेकण्याचंच झालं असतं. पण मी धुतलं आणि लगेच भाजून ठेवलं मग. तर खोबरं आहे चांगलं, वास वगैरे अजिबात येत नाही, खवट वगैरे. कारण जस्टच म्हणजे थैली बघितली तेव्हाच बुरा लागला होता. का होतं पावसामध्ये ना खोबरं म्हणा, शेंगदाणे असंच होतं. शेंगदाणे पण भाजून वगैरे जर जास्त क्वांटिटी असेल तर आपण भाजी भाजून वगैरे ठेवू शकतो. थोडी असेल तर ठीक आहे, पण बुरशी पकडते अशी शेंगदाण्याला म्हणा किंवा खोबऱ्याला लवकर पावसाळ्यामध्ये खराब होतात. कारण पावसाळी वातावरण कसं दमट असतं आणि या सगळ्या गोष्टी त्यांना ऊन थोडंसं पाहिजे असतं. ऊन किंवा आपण भाजून वगैरे ठेवलं का राहतं ते. तर इथं बघू शकता मी मसाला वगैरे काढून घेतला, वाटला आणि मस्त असं कालवणाला फोडणी दिलेली आहे. तर व्हिडिओ ताईंना तर लेट येत आहेत <clears throat> कारण तब्येत पण ठीक नव्हती माझी. काल तुम्हाला सांगितलं दवाखान्यात गेले होते, तर कालचा व्हिडिओ पण मी संध्याकाळी अपलोड केलेला आहे. म्हणजे संध्याकाळी स आठ वाजता मला असं साडेसात आठ वाजता काय तर लक्षात आता, पण त्या टायमाला मी व्हिडिओ टाकला होता काल, दुपारी नाही टाकला. कारण दवाखान्यात जाऊन आले तर गोळ्या वगैरे खाल्ल्या ना तर गुंगी खूप खूप येते. गोळ्या वगैरे मला खाल्ल्या ना तर खूप असं हे होतं, त्याच्यामुळं ना मग व्हिडिओ एडिटिंग नाही केला. काम वगैरे करून जेवण वगैरे झोपून घेतलं, म्हणजे संध्याकाळी टाकता येईल. त्यासाठी सॉरी ताईंनो, काल व्हिडिओ टायमावर आला नाही. आणि आज पण तेच झाले, गोळ्या वगैरे खाल्ल्या का मग तसं ना बोलायला पण व्यवस्थित होत नाही. तर काम वगैरे केले मी, आता सर्व काम झाले आणि आज ब्लँकेटं धुतलेत. पाऊस म्हणले उघडला आहे तर दोन ब्लँकेटं धुतले आज आणि काम वगैरे सर्व आवरले.